संजय पवार साहेब आपल्याला संबोधित करतील.
चालू करायची का?
ओके.
ओके.
नमस्कार. गेल्या 3-4 दिवसापूर्वी जळगाव जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते एकनाथराव खडसे साहेब यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्याविषयी तसेच आमच्या वहिनी साहेब बारामती लोकसभेच्या इच्छुक उमेदवार सुनेत्राताई पवार तसेच जळगाव जिल्ह्याचे व महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिलदादा पाटील यांच्या बाबतीत त्यांनी काही उद्गार काढले आणि त्याबद्दल त्याचं एक जिल्हाध्यक्ष या नात्याने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या नात्याने आम्हाला दुःख झालेलं आहे. त्यानिमित्तानं आज आम्ही आपणाशी बोलण्यासाठी या ठिकाणी आलो. मी दुसऱ्याच दिवशी आपणाशी बोलणार होतो, परंतु श्री क्षेत्र पंढरपूर येथे विठोबा माऊलीच्या गाभाऱ्याचं काम सुरू होत आहे आणि मंदिर 15 तारखेच्या रात्रीपासून, 14 तारखेच्या रात्रीपासून बंद होणार होतं आणि विठोबा माऊलीचं पदस्पर्शन दर्शन घेण्यासाठी मी 2 दिवस तिकडे असल्या कारणाने आपल्याशी बोलू शकलो नाही. आज मी आपल्याशी बोलण्याचा प्रयत्न करीत आहे. एकनाथ खडसे यांनी अजितदादा पवार यांना सन्मान राहिला नाही, मान राहिला नाही, बायकोच्या तिकिटासह असा त्यांनी उद्देश त्या ठिकाणी उद्गार वापरलेले आहेत. आणि अनिलदादा पाटील हे 4 महिन्याचे आमदार आहेत फक्त, असं ते बोललेले आहेत. मी एकनाथराव खडसे साहेबांना त्यांचा आदर करेल, आम्ही एकेरी बोलणार नाही, ही आमची संस्कृती देखील नाही. परंतु जो परिवार या जिल्ह्यामध्ये गेल्या 50 वर्षापासून प्रल्हाद भाऊ असतील, मुरलीधर अण्णा पवार असतील, हा परिवार नेहमी शरद पवार सांगतील तिकडे उभा राहण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. जी काही संकटं आली त्या संकटांवर मात करून आता हल्ली स्वर्गीय प्रल्हाद भाऊ असतील, ॲडव्होकेट रवींद्र भैया पाटील असतील, यांनी 50 वर्षापासून पवार साहेबांसोबत राहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अशा परिवारावर खडसेंना 35 वर्ष राजकारणात झाले आहेत. खडसे यापूर्वी पंचायत समितीची निवडणूक लढले नाही, जिल्हा परिषदची निवडणूक लढले नाही. ते गावाचे सरपंच कधीतरी 83 एक साली झाले असतील, मला नेमकं साल सांगता येणार नाही. नंतर ते शेतकी संघाचे अध्यक्ष झाले असतील हरिभाऊ जवरेंच्या माध्यमातून आणि नंतर ते 90, मला वाटतं 90ला ते आमदारकीला उभे राहिले. त्या खोलात मी जाणार नाही, पण ज्या परिवाराला त्रास दिला, ज्या परिवाराला संपवलं, जळगाव जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीच्या प्रत्येक नेत्यांना, मग गुलाबराव देवकर असतील, सुरेशदादा जैन असतील, संतोषभाऊ चौधरी असतील, सतीश अण्णा असतील, आमच्यासारख्या लहान मोठ्या सगळ्या कार्यकर्त्यांना त्यांनी त्रास दिला, खुनशी प्रवृत्तीचं राजकारण केलं. असं असताना देखील देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी खडसेंना विधान परिषदेची उमेदवारी दिली आणि खडसे हे अंधारात असताना, त्यांची संध्याकाळ होत असताना खडसे साहेबांना पवार साहेबांनी उजेडात आणण्याचा प्रयत्न केला आणि ते उजेडात आले. पक्षाचा विरोध असताना पक्ष संघटना वाढली पाहिजे, या जिल्ह्यामध्ये पवार साहेबांची संघटना वाढली पाहिजे म्हणून जिल्ह्यातल्या नेत्यांनी त्यावेळेला एकनाथ खडसे पक्षामध्ये यावं अशी संमती दिली. काय झालं? पक्ष वाढलाच नाही, उलट पक्षामध्ये गडबाजी तयार झाली. आणि एकंदरीत असं सगळं असताना खडसेंनी अनिल दादांवर, अजितदादांवर आरोप करणं हे अत्यंत चुकीचं आहे, क्लेशदायक आहे. आज खडसे विधान परिषद सदस्य आहेत, आमदार आहेत. ज्या 29 आमदारांनी नाथाभाऊंना मतदान केलं ते जवळपास 25 ते 27 आमदार आज अजितदादांसोबत आहेत. ज्या अनिलदादांवर खडसेंनी आरोप केला की 4 महिन्याचे आमदार, ते अनिलदादांचं मत देखील त्यावेळेला अनिलदादांनी खडसे साहेबांना दिलेलं आहे. आणि असं असताना खडसे साहेबांनी असे आरोप करणं हे आम्हाला दुःख झालेलं आहे. आम्ही त्यांना या निमित्तानं आव्हान देऊ शकतो की त्यांनी खरंच त्यांच्यामध्ये स्वाभिमान असेल तर त्यांनी विधान परिषदचा राजीनामा द्यावा. नाना पटोले साहेबांनी 3 वर्षाचा लोकसभेचा कार्यकाळ शिल्लक असताना स्वाभिमानाने राजीनामा दिला होता, तसा खडसे साहेबांनी स्वाभिमानाने राजीनामा द्यावा असं मागणी आम्ही या निमित्तानं आज करीत आहोत. आणि मग त्यांनी पुन्हा निवडून यावं. खडसे साहेबांनी नुसतं भाजपालाच नाही, ते भाजपाला कधी झालेही नाहीत. गिरीश महाजनांवर वाटेल तसे आरोप केले, आमदार मंगेशदादा चव्हाणांवर वाटेल तसे आरोप केले, त्यांनी त्या पद्धतीने त्यांना उत्तरही दिलेली आहेत. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आल्यानंतर त्यांनी आमदारकी मिळवली, मुलीला प्रदेशाध्यक्षपद मिळवलं. तेव्हापासून खडसेंनी एक डावपेच, एक पक्षामध्ये एक वेगळी आखणी करण्याचा प्रयत्न सुरू केला. लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर खडसे यांनी दावा केला की जळगाव रावेर लोकसभेची जागा ही मीच लढणार, मी स्वतः उमेदवारी करणार आणि अशा पद्धतीने पवार साहेबांना सांगून, जयंत पाटील साहेबांना सांगून, उद्धव ठाकरे साहेबांना सांगून ही रावेरची जागा त्यांनी आपल्या सुनेला भाजपाची उमेदवारी कशी मिळेल अशा पद्धतीने त्यांनी आखणी केली आणि आज त्यांनी रावेर लोकसभा मी लढणार नाही, मीच काय माझी मुलगी देखील रोहिणीताई खडसे या देखील रावेर लोकसभा लढणार नाहीत. ही आज ते मैदान सोडून गेलेले आहेत, ते पळून गेलेले आहेत. त्यांनी शरद पवार साहेबांचा विश्वासघात केलेला आहे, उद्धव ठाकरे साहेबांचा विश्वासघात केलेला आहे आणि स्वतःच्या सुनेच्या उमेदवारीसाठी त्यांनी हा प्रयत्न केलेला आहे. असे ते म्हणतात मी भाजप वाढवली, अनेक वेळा ते सांगतात मी 35 वर्ष भाजप वाढवली, मग बाकीच्या मंडळींनी भाजपमध्ये काय केलं? मला त्या बाबतीत मी काही आपल्याशी जास्त भाजपच्या बाबतीत बोलणार नाही, परंतु खडसे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना, आमचं घराणं देखील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना त्यांनी त्यावेळेला सहकारामध्ये माझ्या बाबतीत देखील अशीच भूमिका घेतली, मला पक्षातून हकालपट्टी करण्याचा प्रयत्न केला आणि मी सांगेल तीच पूर्व दिशा, मी सांगेल तोच पक्ष, हा प्रकार खडसेंनी या जिल्ह्यामध्ये चालवलेला आहे. त्यामुळे आमची पुन्हा एकदा त्यांना यामध्ये विनंती आहे की त्यांनी आपला राजीनामा द्यावा विधान परिषदेचा, मग त्यांनी अजितदादा आणि अनिलदादांवर बोलावं.
काल या बाबतीमध्ये मुक्ताईनगरचे आमदार चंदूभाऊ पाटील यांनी देखील त्यांची भूमिका मांडली. त्यांचं मी देखील अभिनंदन करणार आहे की यापुढे काय करावं, खडसे ज्या पद्धतीने प्रचार करतील त्या पद्धतीने मी या निमित्त प्रचार देखील करणार आहे असं त्यांनी देखील सांगितलेलं आहे. अशा अनेक गोष्टी खडसेंच्या बाबतीत आम्हाला बोलता येतील. ज्या पक्षाने त्यांना 35 वर्ष पदं दिली, मान सन्मान दिला, मंत्रिमंडळात मोठी मोठी खाती दिली, त्या पक्षाला ते झाले नाही. आमची सुरुवातीपासूनच आम्हाला वाटत होतं की हे पवार साहेबांना धोका देतील आणि स्वतःच्या सुनेच्या उमेदवारीसाठी ते शेवटपर्यंत लावून धरतील आणि शेवटी 84 वर्ष वय असताना त्यांनी पवार साहेबांना अंधारात ठेवलं आणि पडद्यामागे ठेवलं आणि स्वतःच्या सुनेची उमेदवारी त्यांनी या ठिकाणी घेतली. त्यांनी वास्तविक स्वतः उमेदवारी घ्यायला पाहिजे होती, मुलेसाठी उमेदवारी घ्यायला पाहिजे होती, परंतु तसं त्यांनी केलं नाही. इतरांच्या बाबतीत बोलतात ते, घरात त्यांची 4 मतं आहेत, एक गठ्ठा 4 मतं आहेत, कोणत्या पक्षाला 4 मतं देतील हे त्यांनाही सांगता येणार नाही. दरवेळी त्यांनी लेवा समाजाला वेठीस धरून लेवा समाजाचा ठेकेदार म्हणून त्यांनी या जिल्ह्यामध्ये काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही प्रत्येक समाजाचा आदर करतो, त्यामुळे एखाद्या समाजावर आम्ही बोलणार नाही. त्याच्यामुळे अशा अनेक गोष्टी आम्हाला या ठिकाणी आपला मांडायचा होता. दरवेळेला ते लेवा समाजावर अन्याय होतो म्हणून दरवेळी ते सांगत असतात. गेल्या वेळी देखील त्यांनी स्वर्गीय हरिभाऊ जावळे यांची उमेदवारी त्या ठिकाणी विद्यमान खासदार असताना कापली, त्यावेळेला त्यांना लेवा समाजावर अन्याय झालेला दिसला नाही आणि आज ते म्हणतात की लेवा समाजावर अन्याय झालेला आहे. आम्ही या जिल्ह्यामध्ये स्वर्गीय बाळासाहेब चौधरी, स्वर्गीय जेटीदादा महाजन यांचं देखील राजकारण या जिल्ह्यामध्ये पाहिलेलं आहे. कधी त्यांनी समाजाचं राजकारण केलं नाही, द्वेषाचं राजकारण केलं नाही. या सगळ्या गोष्टी आम्ही सगळ्या डोळ्यासमोर ठेवून त्यांना मागणी करत आहोत. काल ते राष्ट्रवादी पक्षाच्या व्यासपीठावर बोलता बोलता बोलून गेले की मी आजही भाजपमध्ये जाऊ शकतो. मागे पवार साहेबांचा फोटो होता. मला भाजपमध्ये जाण्यासाठी कोणाच्या सल्ल्याची गरज नाही, कोणाला विचारायची गरज नाही, असं त्यांनी पवार साहेबांच्या फोटोकडे दाखवून एका बाजूला म्हणतात आणि दुसऱ्या बाजूला मी भाजपमध्ये जाईल तेव्हा पवार साहेबांचा सल्ला घेऊन जाईल असं देखील त्यांनी त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. म्हणजे ते नेमके कोणत्या पक्षात आहेत हा विचार त्यांना, ही विचारणा त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार साहेबांच्या गटाने केली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. परंतु त्यांनी काल अजितदादा आणि अनिलदादा यांच्यावर जी टीका केली त्याच्यामुळे आज आम्ही पत्रकार परिषद आपल्यासमोर आपल्याशी बोलण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. जिल्हा बँकेत देखील त्यांनी स्वतःच्या मंत्रिपदाचा वापर हा फक्त स्वतःच्या कुटुंबासाठी केलेला आहे. आपण सगळे पत्रकार, आपल्याला माहिती आहे, गेल्या 35 वर्षात जाऊ द्या, गेल्या 15 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीने त्यांना मंत्री केलं. त्या मंत्र्याचा गैरवापर त्यांनी फक्त काय केला, दूध संघामध्ये मंदा काकूंना चेअरमन केलं, जिल्हा बँकेमध्ये रोहिणीताई खडसेंना चेअरमन केलं, सुनेला खासदारकी दिली हरिभाऊ जावळेंचं तिकीट कापून, महानंदमध्ये मंदा काकूंना चेअरमन केलं. म्हणजे ज्या पक्षात जातात त्या पक्षामध्ये ते फक्त कुटुंबासाठी, कुटुंबाचंच हित बघतात असं म्हटलं तर वावगं होणार नाही. कोणत्याही कार्यकर्त्याला त्यांनी संधी दिली असं आजपर्यंत दिसून आलेलं नाही. हल्ली देखील राष्ट्रवादीमध्ये त्यांनी गटतट निर्माण केलेले आहेत. सतीशांना एका बाजूला आहे, देवकरप्पा एका बाजूला आहे, रवींद्र भैया एका बाजूला आहे. आज ते सांगतायत मी लढणार नाही, रोहिणीताई लढणार नाही. परवा तर ते असं बोलून गेले की रक्षाताईला 10 वर्ष भाजपने खासदार केलं, रक्षाताई कधीही भाजप सोडून राष्ट्रवादीत येणार नाही. हा बोलण्याचा त्यांना काय अधिकार? आणि यांना 35 वर्ष भाजपने मंत्री केलं, सगळी पदं दिली घरामध्ये, मग हे का भाजपमधून राष्ट्रवादीत आले? तर फक्त कुटुंब आणि स्वतः हा एकमेव स्वार्थ यांनी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सहकाराच्या बाबतीत बोलायचं म्हटलं, सहकारमध्ये प्रत्येकाला त्रास देण्याचा प्रयत्न केला आहे. गुलाबराव देवकरांवर खोटी केस केली, सतीश अण्णावर खोटी केस केली, चिमणाबांवर खोटी केस केली, माझ्यावर खोट्या केसेस करण्याचा प्रयत्न केला.
अरे, ज्या रवींद्र भैया तुमच्या सोबत राहतात 24 तास, त्यांच्या मुक्ताबाई संस्थेच्या OTS साठी जे कर्ज बँक वसूलच करू शकत नाही, त्या कर्जाला देखील तुम्ही विरोध करता. तुमची कोणती निष्ठा आहे हे त्यांनी सिद्ध करावं. रवींद्र भैयांना उद्याचा विधानसभेचा उमेदवार ते करतील का? आता तिथं देखील ते सांगतायत की उद्याची विधानसभेचे उमेदवार रोहिणीताई खडसे, यांना कोणी अधिकार दिले ते यांनी सांगावं. त्यांनी पूर्ण राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केल्यापासून या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी संघटन वाढावं असा जो प्रयत्न पवार साहेबांना वाटत होता तो केला नाही. यांच्याकडून साधा ग्रामपंचायत सदस्य पक्षामध्ये येऊ शकला नाही, स्वतःच्या सुनेलाही पक्षात आणू शकले नाही, तर इतरांच्या बाबतीत ते काय निर्णय घेतील असं माझं त्यांना म्हणणं आहे. अनेक गोष्टी आहेत. जिल्हा बँकेत देखील गेल्या वेळेला आम्ही देवकरप्पांना चेअरमन व्हावं हे म्हणून सांगितलं, तुम्ही देवकरप्पांना विचारू शकता. तिथेही मुलीला पुन्हा पुन्हा चेअरमन करायचं होतं. रवींद्र भैयांना चेअरमन होऊ दिलं नाही, देवकरप्पांना चेअरमन होऊ दिलं नाही. फक्त कुटुंबाकरताच हे सगळं त्यांचं चाललेलं आहे आणि हीच त्यांची परिस्थिती आहे. आता त्यांनी हिंमत असेल त्यांच्यामध्ये तर त्यांनी विधान परिषदेचा अगोदर राजीनामा द्यावा, नाही तर मग स्वतःच्या मुलीची उमेदवारी करावी, स्वतः उमेदवारी करावी. एका बाजूला महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये गाजलेली बारामतीची लढत बघा. कुटुंबाचे विचार कुटुंबात असतील, नातं गोटं कुटुंबात असेल, परिवार कुटुंबात असेल, पण माझा पक्ष हा शरद पवार नावाचा पक्ष आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. जरी भारतीय जनता पार्टीने रक्षाताईंना उमेदवारी दिली असेल तर माझी उमेदवारी राहील किंवा रोहिणीताईची उमेदवारी राहील, हे त्यांनी सिद्ध करायला पाहिजे. पळून गेले, मैदान सोडून दिलं, रणछोडदास झाले, द्यावं त्यांनी उत्तर. हे ते करू शकत नाही. ते त्यांनी असं म्हणायला पाहिजे होतं की मी मरेपर्यंत शरद पवार साहेबांना सोडणार नाही, असं म्हणत नाही ते. ते सांगतात मी भाजपाला अजून जाणार नाही, जाण्याची पाळी आली तर पवार साहेबांना सांगून जाईल. अशा अनेक गोष्टी त्यांच्या बाबतीमध्ये आपल्याला सांगता येतील. ते आता लोकसभेमध्ये सांगतात की मी डॉक्टरांच्या सल्ल्याने, डॉक्टरांनी नाही सांगितलं म्हणून लढू शकत नाही आणि रोहिणीताई या विधानसभेच्या उमेदवार असतील. जेव्हा विधानसभा येईल तेव्हा ठरवेल पक्ष कोणाला उमेदवारी द्यायची. त्यांनी आता डॉक्टरांचं सल्ल्याचं नाव पुढे करण्यापेक्षा या जिल्ह्यामध्ये आपण सगळे बघतायत, फक्त पक्षासाठी सुरेशदादा जैन यांनी कारागृहातून निवडणूक लढवली, देवकरप्पांनी कारागृहातून निवडणूक लढवली. पक्षाचा आदेश त्यांनी मानलेला आहे. यांनी पक्षाचा आदेश मानून स्वतःच्या परिवारातून उमेदवारी करायला पाहिजे होती. आता अजूनही त्यांना संधी आहे, अजूनही ते सांगू शकतात की साहेब माझ्या घरातून उमेदवारी राहील. जशी बारामतीला लढत आहे तशीच आम्ही रावेर मतदारसंघामध्ये देखील आम्ही उभं राहायला तयार आहे आमच्या परिवारात. हे असं करताना दिसून येत नाही. खरोखर त्यांची ताकद असेल तर त्यांनी उमेदवारी घ्यावी आणि रोहिणी खडसेची उमेदवारी घ्यावी आणि निवडून आणावं त्यांनी. जे भारतीय जनता पार्टीला झाले नाही ते पवार साहेबांना काय होतील अशी परिस्थिती खडसेंच्या बाबतीत झालेली आहे. संपले होते ते, मरेपर्यंत त्यांनी पवार साहेबांचे उपकार विसरायला नको, अजितदादांचे उपकार विसरायला नको. खुशाल सांगतात ते अजितदादा बायको करता तिकीट मागतायत, काय त्यांना बोलण्याचा अधिकार आहे? ही सगळी परिस्थिती आपण सगळे 7-8 दिवसाचे पेपर मी बघतोय. सुरुवातीला सांगतात मी उमेदवार, आता सांगतात मी नाही. ही कसलं लक्षण आहे? हे जळगाव जिल्ह्याच्या सर्व जनतेने, विशेषतः रावेर लोकसभेच्या मतदारांना मी विनंती करणार आहे की राजकारण आपण बघा. एका बाजूला स्वर्गीय हरिभाऊ जावरे कोरोनामध्ये वारले असताना बिचारे त्यांना त्यांची बॉडी घरी आणता आली नाही, इतका दुःखद प्रसंग त्यांच्या परिवारावर कोसळलेला आहे. अतिशय चांगल्या माणसाचं तिकीट त्यावेळेला त्यांनी कापलं. विद्यमान आमदार अरुणदादांचं तिकीट कापलं, विद्यमान आमदार BS पाटलांचं तिकीट कापलं. अशी भूमिका खडसेंनी वेळोवेळी दादागिरीची प्रत्येक पक्षात घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आज सांगतायत ते अजितदादांवर बोलतायत नाही अनिलदादांवर बोलतायत. एकच काम करायचं, सत्तेचा दुरुपयोग करायचा. देवकर आप्पांना घरकुलमध्ये अटकवलं, सुरेशदादांना घरकुलमध्ये अटकवलं, संतोष चौधरींना अटकवलं, चिमणाबांना बँकेच्या केसमध्ये, सतीश अण्णांना बँकेच्या केसमध्ये, म्हणजे प्रत्येकाला त्या अतुल पाटलाच्या दुकानाला सील लावलं, विनोद तराला त्रास दिला. ही सगळी परिस्थिती आपल्या डोळ्यासमोर आहे. काय बोलणार त्यांच्या बाबतीत? पण त्यांना आम्ही इशारा देतो, उद्यापासून जर तुम्ही अजितदादा पवार आणि अजितदादांच्या पक्षांवर जर तुम्हाला आरोप करायचे असतील आणि खरे तुम्ही खडसे परिवाराचे असाल तर माझं आव्हान आहे तुम्हाला, उद्या अगोदर तुम्ही अजितदादांनी दिलेल्या, मतदान केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विधान परिषदचा राजीनामा द्या, मग मैदानात उतरा, असं आव्हान आम्ही त्यांना या निमित्तानं करणार आहोत. खेळवतायत का लोकांना सगळ्या पक्षांना? मी तर भारतीय जनता पार्टीला विनंती करणार आहे की विचार करावा. अजूनही त्या पक्षामध्ये मी बोलू शकत नाही, पण त्यांनी विचार करावा, वरिष्ठांनी विचार करावा. आम्हाला देखील वाटतं, आमच्या अजितदादांना देखील वाटतं की या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा झाले पाहिजे. आम्ही काही सत्तेसाठी गेलो नाही. 45 आमदार, जवळपास 47-48 आमदार अजितदादांसोबत आहे आणि हे सांगतात अजितदादांना सन्मान राहिला नाही आणि अनिलदादा 4 महिन्याचे उमेदवार आहेत.
अशी सगळीच पक्षात येताना तेच सांगितलं होतं की मी हा जिल्हा बांधून दाखवेल. हा जिल्हा बांधून तर दाखवला नाही, हा जिल्हा सुटसुटीत करून टाकला, गटबाजा करून टाकल्या. या जिल्ह्यामध्ये सगळ्याच ठिकाणी गटबाजा केल्या. स्वतःच्या परिवारात चेअरमन व्हावं सहकार क्षेत्रामध्ये म्हणून पक्षाचा वापर यांनी या ठिकाणी केलेला आहे. मला आठवतं एक काळ, स्वर्गीय नरेंद्र अण्णा वारले, त्यांनी लढा दिला या जळगाव शहरामध्ये. ते ध्येयानं लढले, त्यांचा एक विचाराने ते लढले. त्यांना एक वेळ त्यांनी सांगितलं की नरेंद्र, तू सुरेश दादाला सोडू नको, जेलमध्येच राहू दे, मी तुला जळगाव शहराचा आमदार करतो, पृथ्वीराज चव्हाण साहेबांकडून काँग्रेसची उमेदवारी आणतो आणि नरेंद्र अण्णा तुला मी आमदार करतो, तुला तिकीट मिळवून दाखवतो. काय केलं? म्हणजे कोणाला कसा कुठे वापर करायचा हे धंदे खडसेंनी वेळोवेळी या जिल्ह्यामध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मधुकर बंद झाला, रावेर बंद झाला, आता मुक्ताई कारखाना चाललाय. कुठे सहकार वाढवला 35 वर्षामध्ये? या दूध संघामध्ये काय पराक्रम केलेले, लेखापरीक्षणामध्ये अहवाल आलेले आहेत. होईल जे होईल ते लेखापरीक्षणामध्ये, पण या जिल्ह्यामध्ये एकदा एकनाथराव खडसेंचे काळे कृत्य हे सामान्य जनतेला दिसले पाहिजे, वरिष्ठांना दिसले पाहिजे की ही काय प्रकरण आहे. प्रत्येक पक्षातील मोठ्या नेत्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केलेला आहे, वेगळ्या माध्यमातून त्रास देण्याचा प्रयत्न केलेला आहे, विरोधी पक्ष नेतेपदाच्या माध्यमातून त्रास देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यावर जेव्हा वाटतं की आमच्या नेत्यावर जर असे आरोप करत असतील तर आमचं काम आहे की यांचे काळे कुत्ते बाहेर काढावे, त्यांनी राजीनामा द्यावा आणि मग अजितदादांवर बोलावं, मग निवडून यावं. आज सांगतात ते आम्हाला की अजितदादाला सन्मान राहिला नाही, बायको करता तिकीट मागतात. अशा सगळ्या काय त्यांच्या बाबतीत बोलावं. गुलाबराव पाटलांच्या मुलाचं लग्न होतं, प्रतापचं का विक्रमचं, पाळधीला. त्या लग्नाला स्वतःच्या सुनेला पाठवलं आणि जळगाव कोर्टात गुलाबराव पाटलांच्या विरुद्ध 5 कोटीचा दावा दाखल केला. दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला. काय झालं त्या दाव्याचं? गुलाबराव पाटलांना सांगितलं माफी मागा, मागितली नाही गुलाबराव पाटलांनी माफी, यांनी बिनशर्त दावा मागे घेतला. म्हणजे खोटे गुन्हे दाखल करायचे, मोक्का लावण्याचा प्रयत्न करायचा आणि नंतर हे दावे मागे घ्यायचे. हे धंदे खडसेंनी या जिल्ह्यामध्ये सुरू केलेले आहेत.
अशी सगळी परिस्थिती खडसेंच्या बाबतीत आम्हाला आज तुमच्या समोर मांडायची होती. त्याच्यामुळे ते नेहमी प्रत्येकाला प्रत्येक पक्षामध्ये आपल्या कुटुंबासाठी झुलवत ठेवण्याचा प्रयत्न करतात आणि स्वतः पदरामध्ये पाडून घेतात. मी तर त्यांचे डावपेच या जिल्ह्याने शिकले पाहिजे की ज्या पक्षात राहून दुसऱ्या पक्षात देखील ते तिकीट मागू शकतात. ही कला आणि हे डावपेच हे तर खरं मानावं लागेल त्यांना या निमित्तानं. म्हणजे फसवायचं पण आणि दोघं हातात प्रसाद घ्यायचे. शेवटी घरात सुनबाई उमेदवार खासदार करायचं, स्वतः विधान परिषदेमध्ये राहायचं, 7-8 महिन्यांनी विधानसभा लागणार आहे, आजच सांगायचं की रोहिणीताईंना राष्ट्रवादीची उमेदवारी आहे. म्हणजे एका कुटुंबात किती पदं घ्यायची आणि नेते कसं काय मान्य करतायत एकाच कुटुंबात पदं? तिकडे आमच्या बहीण सुप्रियाताई सुळे लढतायत, एका बाजूला आमच्या वहिनी सुनेत्रा ताई पवार लढतायत. त्यांनी लढावं, अजूनही संधी आहे त्यांना लढण्याची. अरे संध्याकाळ झाली होती त्यांची, पवार साहेबांनी आमदारकी दिली नसती तर घरी बसले होते. अशी ही सगळी परिस्थिती त्यांच्या बाबतीत आहे. म्हणून आमची पुन्हा विनंती आहे की अजितदादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर त्यांनी यापुढे बोलण्याचा प्रयत्न करू नये. त्यांना बोलायचं असेल तर त्यांनी विधान परिषदचा राजीनामा द्यावा. हीच एक विनंती करण्यासाठी आज आम्ही तुमच्या समोर बोलायला आलो. तुम्हाला काही बोलायचं असेल तर सांगा. तुम्हाला काही कोणाला बोलायचं असेल तर सांगा.